Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या सोन्याच्या कानातल्यांची सुंदर कलेक्शन पाहणार आहोत. तुम्हीही नवीन सोन्याचे कानातले बनवून घेणार असाल तर सध्या फॅशनमध्ये असलेल्या अशा एका डिझाईनमध्ये बनवून घ्या. तुम्हाला या डिझाईन्स नक्कीच आवडतील. सध्या अशा प्रकारचे कलर स्टोन वर्कचे सोन्याचे कानातले खूपच फॅशनमध्ये आहेत. सोन्याच्या कानातल्यांमध्ये न्यू ट्रेंडिंग डिझाईन बनवून घ्यायची असेल तर तुम्ही असे colour stone fish lock earring नक्कीच ट्राय करू शकता. खूपच सुंदर दिसतात. डेली यूजसाठी अर्धा ते एक ग्रॅममध्ये बनलेल्या अशा नाजूक टॉप्स इयरिंग्सही तुम्ही बनवून घेऊ शकता. या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या सोन्याच्या कानातल्यांच्या डिझाईन्स या सध्याच्या न्यू आणि ट्रेंडिंग आहेत आणि तीन ग्रॅमच्या आतच बनलेले आहेत. असे नाजूक हँगिंग टॉप्स कानातलेही खूप सुंदर दिसतात. एक ते दीड ग्रॅममध्ये बनतात आणि दिसायलाही हेवी दिसतात. जर तुम्हाला ड्रॉपलेट कानातली घालायला आवडत असतील तर तुम्ही अशा लाईट वेट पण तितक्याच फॅन्सी डिझाईन्स ट्राय करू शकता. तसेच तार लॉक पॅटर्नच्या अशा सोन्याच्या कानातल्यांच्या टॉप्स इयरिंग्सही सध्या खूपच डिमांडिंग आहेत. भरपूर स्त्रिया अशा इयरिंग्स बनवून घेताना दिसत आहेत. वेगवेगळ्या फॅन्सी डिझायनर पॅटर्नमध्ये या इयरिंग्स आपल्याला पाहायला मिळतात. तुम्ही देखील अशा न्यू डिझाईन्स नक्कीच ट्राय करू शकता. एक ग्रॅम ते दोन ग्रॅममध्ये सहज बनतात. तसेच ऑफिस यूजसाठी, पार्टी फंक्शन्समध्ये तुम्ही अशा डायमंड वर्कच्या सोन्याच्या कानातल्यांच्या डिझाईन्स नक्कीच ट्राय करू शकता. अशा इयरिंग्स खूपच स्टनिंग, सिम्पल आणि तितक्याच फॅन्सी दिसतात. डायमंड वर्कच्या कानातल्यांमध्येही खूपच सुंदर सुंदर मॉडर्न आणि फॅन्सी डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात. या व्हिडिओमध्ये सिम्पल, तितक्याच फॅन्सी आणि लेटेस्ट कानातल्यांच्या डिझाईन्स मी शेअर केल्या आहेत. असे कानातले घातल्यावर तुम्ही खूपच मॉडर्न, स्टायलिश दिसाल. जर तुम्हाला यातील एकही डिझाईन आवडली असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि सोनाराला दाखवून सेम डिझाईन तुम्ही घडवून घेऊ शकता. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण मोतिया ब्लाउजेसचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्कीच पहा. कोणतीही ब्युटिफुल इयरिंग डिझाईन मिस होऊ नये यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.